बोला भाऊ.
नमस्कार, माझं नाव बाळासाहेब शिवराम झोले. ह्या इगतपुरी तालुक्याचे माजी आमदार शिवराम झोले साहेब यांचा मी चिरंजीव. मी अनेक दिवसापासून बघतो, विधानसभेचे वारे लागलेले, अनेक आमदार होऊन गेले. ह्या तालुक्याला तरुण कार्यकर्त्यांना, तरुण विद्यार्थ्यांना मार्गदर्शन मिळत नाही. आमच्या इगतपुरी तालुक्यातल्या काही धरणांच्या संदर्भात योग्य योग्य वेळी शेतकऱ्याला त्याचा जमिनीचा मोबदला मिळत नाही. ह्या प्रश्न कोणी बोलत नाही. माझ्या शेतकऱ्यांनी पिकवलेला माल हा रस्ते खराब असल्यामुळं व्यापाऱ्यापर्यंत पोहोचायला अनेक उशीर लागतो. त्या संदर्भात कोणी उठाव करत नाही. माझ्या इगतपुरी तालुक्यातल्या भात शेतीला योग्य हमीभाव मिळत नाही, ह्या संदर्भात कोणी बोलत नाही. जो जो आमदार झालेला आहे त्या आमदारांनी आत्तापर्यंत कुठलंही तरुणांसाठी रोजगारासाठी काही काम केलेलं नाही. प्रत्येक आमदारांनी आपल्या स्वतःच्या परपंच चालवण्यासाठी मोठमोठे हॉटेलं, गाड्या घोड्या घेऊन स्वतः श्रीमंत झाले, पण हा तालुका श्रीमंत झालेला नाही. ही खंत मनामध्ये आहे. येणाऱ्या विधानसभेमध्ये आपल्या तालुक्यातला स्थानिक भूमिपुत्र आमदार झाला पाहिजे, ही सगळ्या कार्यकर्त्यांची, तालुक्यातल्या तरुणांची इच्छा आहे. म्हणून मी येणाऱ्या विधानसभेमध्ये ही निवडणूक लढतोय. तुम्ही सर्व मला सहकार्य करा, असं माझं तुम्हाला एक आव्हान आहे का आपल्या मधला आपल्या हक्काचा माणूस, तालुक्यातल्या गोरगरीब जनतेचं ऐकणारा आणि जनतेच्या भावना समजून घेणारा आमदार हा पाहिजे. त्याच्यामुळं तुम्ही सर्व माझ्या पाठीशी उभं राहावे. तरुणांनी, वृद्धांनी, सर्वांनी माझ्या पाठीशी उभे राहावे. ह्या इगतपुरी तालुक्यातला गोरगरीब आदिवासी समाज, मराठा समाज असेल, इतर समाज असेल, या समाजाची जाणीव मला आहे. मी एक कार्यकर्ता म्हणून या तालुक्यात फिरलेलो आहे, तर मला सर्व गावांच्या सरपंच असतील, त्या तिथल्या गावकऱ्यांची अडचण असेल, ह्या संदर्भात मला जाणीव आहे. अनेक दिवसापासून धरणं झाले, पण माझ्या काही आदिवासी मुलांना त्या ठिकाणी पिण्याच्या पाण्याचे उचलण्याची परवानगी मिळत नाही. आज वैतरणा धरण आहे, मुंबईसारख्या ठिकाणी पाणी जातं, पूर्ण मुंबईला जगवण्याचं काम वैतरणा धरण करतो. त्यानंतर आपलं मुकणे धरण आहे, ह्या मुकणे धरणाचं पाणी नाशिकला जातं आणि नाशिकवरून गोदावरीचं पाणी हे पैठणपर्यंत, औरंगाबाद तालुका, बीड तालुका त्या ठिकाणी जात असतं हे पाणी आणि तिथले शेतकऱ्यांना सुखी समाधानी करण्याचं काम आमच्या मूळ आदिवासी तालुक्याने केलेलं आहे.
या तालुक्याला अजूनपर्यंत मंत्रिपद मिळाले नाही, ही मात्र खंत आहे. पण माझी एक विनंती आहे, तुम्ही सर्वांनी एक निर्णय घ्या आणि आपल्या तालुक्याला एक चांगला मंत्री मिळाला पाहिजे, चांगला आमदार मिळाला पाहिजे, जेणेकरून आपल्या तालुक्यातला एक तरुण हा मंत्रालयामध्ये सचिव असला पाहिजे, आदिवासी विकासला एक चांगला अधिकारी म्हणून एक तरुण गेला पाहिजे, कोणी SP झालं पाहिजे, डॉक्टर झालं पाहिजे, इंजिनियर झालं पाहिजे. ह्या संदर्भात कोणीही विचार करत नाही. जो जो आमदार होतो तोच तो स्वतः सेल्फी काढतो, वाढदिवस साजरे करतो आणि तरुण पोरांना बिघडवण्याचं काम करतोय. तुम्ही आज बघा, फार खंत वाटते, प्रत्येक गावागावामध्ये तरुण पोरं हे वाया गेलेले, दारूच्या व्यसनी गेलेले आहे. त्याच्यामुळं माझं असं म्हणणं आहे का तुम्ही चांगला माणूस निवडा आणि तुम्ही एक विसरू नका, झोले साहेबांनी अनेक कार्यकर्ते घडवले. उदय देवराम जाधवसारखा तरुण तडफदार कार्यकर्ता दिला, आज घोटीमध्ये त्याचं चांगलं काम आहे. गोरख बोडकेसारखा तरुण तडफदार सुंदर पोरगा दिला, शिरसाटे गटामध्ये त्याचं काम आहे. अजूनपर्यंत हे दोघंही कार्यकर्ते अपयश आलेले नाही. आणि परवेश कोकणीसारखा नेता तो आपल्या त्र्यंबकेश्वरला दिला, NDC बँकेला दिला, चांगला कार्यकर्ता दिला. आज महेश दुने साहेब त्यांनासुद्धा त्र्यंबकेश्वरला साहेबांनी निवडलं. असे साहेबांनी अनेक कार्यकर्ते घडवले. त्याच्यामुळं साहेबांनी आता निर्णय घ्यायचा आहे का ह्या ठिकाणी तालुका भूमिपुत्र काम करणारा माणूस पाहिजे, आपल्या विचाराचा माणूस पाहिजे. त्या दृष्टीने आपल्या इगतपुरी तालुक्याचा विकास झाला पाहिजे. पत्रकार आहे, आपल्या पत्रकारांना पत्रकार भवन हे मिळत नाही आहे, त्यांना अभ्यास करायचा असतो, त्यांना बसण्याला जागा नाही. ही फार मोठी खंत या तालुक्यामध्ये आहे असं माझं म्हणणं आहे. तर त्या ठिकाणी
हॅलो.
नम.